शरयू दाते, अमर ओक आणि वैभव जोशी यांनी रंगवली सूर, लय आणि कवितांची त्रिवेणी मैफिल. प्रिसिजन फाउंडेशनतर्फे आयोजित Precision_Gappa2025 या बहुचर्चित कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी अपूर्वाई हा कविता, गाणी आणि बासरीचा त्रिवेणी संगम असणारा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. अमेरिकेतून थेट भारतात आणि तेही पहिल्यांदाच सोलापूरमध्ये अपूर्वाई सादर झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अपूर्वाई या त्रिकुटाचे कवी वैभव जोशी, गायिका शरयू दाते आणि बासरीवादक अमर ओक यांचे प्रिसिजनचे चेअरमन yatinshah आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा DrSuhasiniShaha यांच्या हस्ते सन्मान करून स्वागत करण्यात आले. गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि त्यानंतर संपूर्ण सभागृह भावगीतांच्या, चित्रपट कवितांच्या आणि बासरीच्या सुरांनी भारून गेले. शरयू दाते यांनी जीवलगा येशील तू परत, सखे मी मज हरपून बसले ग यासारखी भावस्पर्शी गाणी सादर केली. कवी वैभव जोशी यांनी आपल्या नेहमीच्या थेट आणि हृदयस्पर्शी शैलीत कविता, किस्से आणि संवाद सादर केले.
लागली कुणाची हो मला लागली कुणाची कोणाची याची का त्याची, लाजू नको लाजू नको लाजू नको, मला लागली कुणाची कोणाची ग कोणाची, कोणाची ग कोणाची, याची का त्याची, लाजू नको लाजू नको लाजू नको, मला लागली कुणाची. एवढे गंधाळले गंधाळे माझे तुझे, एवढे गंधाळले गंधाळे माझे तुझे, लपवूनी लपलेच नाही, लपवूनी लपलेच नाही, भेटली माझे तुझे, उमलले आभाळ भरले चांदणे माझे तुझे.
आनंद भारी येला,
कस्तुरी मृगाला माहीत नसतं त्याचं महत्व काय आहे ते. तसं आपल्यातल्या माणुसकीचा पत्ता देऊन जातात. जसं आज आपण इथं भेटलो आहोत तशी नाती तरंगत येत आहेत. ती व्हॉट्सअपवरती व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये येत नाहीत. कुठूनही तरंगत येतं एक नातं, आपल्यातल्या कस्तुरीचा पत्ता देऊन जातं. तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलंय का हो कधी? तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलंय का हो कधी? आलाय का हो गंध काही उमलण्याही आधी? कारण कुठूनही तरंगत येतं एक नातं, आपल्यातल्या कस्तुरीचा पत्ता देऊन जातं. कधी शेजाऱ्याच्या घरी घमघमते कॉफी, आरोमाने खुश होऊन गुणगुणतो रफी. पण राहत असतो, कधी हेवेदावे होतात, कधी अत्यंत नातं घट्ट असतं, कार्यात एकमेकांना सोबत असतो, मध्येच तू काहीतरी वातावरण बिघडतं, संभाषणात खंड पडतो. तरी कधी शेजाऱ्याच्या घरी घमघमते कॉफी, आरोमाने खुश होऊन गुणगुणतो रफी. इथे तुमच्या चष्म्यावर साठत जाते वाफ, इथे तुमच्या चष्म्यावर साठत जाते वाफ, दिसेनासे होती आजवरचे शिव्याशाप. बिल्डिंग भर दरवळतो पूर्वीचा जिव्हाळा, बिल्डिंग भर दरवळतो पूर्वीचा जिव्हाळा. मने होती पाण्यापरी आणि दोस्ती होती वाळा. तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलंय का हो कधी? तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलंय का हो कधी? गेलायत का हो मित्राकडे अगदी जाण्याच्याही आधी? कारण कुठूनही तरंगत येतं एक नातं.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.